जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जिल्हा संघटनात्मक बैठक जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजीत मोरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. नंदुरबार येथे सेंट मदर तेरेसा या ठिकाणी नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाची जिल्हा संघटनात्मक बैठक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजीत मोरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी या बैठकीस नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते तसेच मागील गेल्या महिन्यापूर्वी जिल्हाभरातील नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाची फादर बॉडीची कार्यकारिणी ही बरखास्त करण्यात आली होती. त्या अनुषंगाने आज नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाची जिल्हा संघटनात्मक बैठक तसेच नव्याने जिल्ह्याचा पदभार घेऊ इच्छिणाऱ्या पदाधिकाऱ्यांच्या नोंदणी याप्रसंगी घेण्यात आल्या. तसेच जिल्ह्याभरातून नंदुरबार शहरासह शहादा तसेच नवापूर या भागातील भाजपा तसेच काँग्रेस पक्षातील विविध पदाधिकाऱ्यांचा या कार्यक्रमाप्रसंगी नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजीत मोरे यांच्या हस्ते प्रवेश सोहळा संपन्न झाला. यावेळी नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटनात्मक बैठकीस जिल्हा परिषदेचे सदस्य माजी सभापती रतन पाडवी, नंदुरबार जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष जिल्हा परिषद सदस्य भरत गावित, नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे निखिल तुरखिया, माधव चौधरी, मधुकर पाटील, जिल्हा परिषदेचे सदस्य मोहन शेवाळे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते या जिल्हा संघटनात्मक बैठकीस उपस्थित होते. तर नंदुरबार जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हाध्यक्ष सीमा सोनगिरे यांच्यासह सुनीता शिंपी, संगीता पाडवी, अन्य महिला पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच नव्याने नंदुरबार जिल्ह्याच्या फादर बॉडीचा पदाधिकारी पदाचा पदभार घेऊन इच्छिणारे कार्यकर्ते या बैठकीस उपस्थित होते. यावेळी बैठकीस बैठकीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
काही दिवसांपूर्वी विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुका संपल्यानंतर मी नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची पॅरेंट बॉडी, सर्व तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष यांचे सर्व मी बरखास्त केलेले होते. आणि आज दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी जी नवीन आपल्याला कार्यकारिणी उभी करायची आहे, जी संघटनात्मक बांधणी करायची आहे, त्याकरता एक बैठक आज मी बोलवलेली होती. या बैठकीला अतिशय उत्तम असा प्रतिसाद सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधींकडनं मिळाला. ह्या निवड समितीकरता विशेष करून एक समिती गठीत करण्यात आली होती, ज्यामध्ये श्री भरतभाऊ गावित, श्री रतनदादा पाडवी, त्याचप्रमाणे श्री निखिलभाई तुरकिया, श्री माधव मामा चौधरी, श्री सुरेंद्र कुवर ह्या सर्व त्या निवड समितीमध्ये होती. या सर्वांनी आज त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना आपल्या आपल्या परीने मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आज विशेष करून एक मोठा प्रतिसाद ह्या संपूर्ण संघटनात्मक बैठकीला, या मेळाव्याला मिळालेला आहे. आणि आजच्या तारखेला अनेक प्रवेश देखील झाले, ज्यामध्ये ज्यांनी का काही काळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून जाऊन इतर पक्षात गेलेले होते अशांचे प्रवेश देखील झाले, ज्यामध्ये प्रामुख्यानं जिल्हा परिषद सदस्य श्री मोहन शेवाळे जे मध्ये काँग्रेसमध्ये होते, त्यांनी पुन्हा स्वगृही परतण्याचा निर्णय घेतला आणि शाम का भुला भुला नाही कहलाते अशा पद्धतीने आम्ही देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं त्यांना पुन्हा त्यांचं स्वागत करून त्यांना पक्षप्रवेश दिलेला आहे. त्याचप्रमाणे शहाद्यातल्या पूर्व भागातलं एक चांगलं उभरतं नेतृत्व आणि काँग्रेस पक्षाचे सेवादलचे जिल्हाध्यक्ष श्री प्रकाश पवार यांनी देखील त्या ठिकाणी प्रवेश केला. त्यांच्यासोबत पूर्व भागातले अनेक गावाचे सरपंच, उपसरपंच यांनी प्रवेश केलेला आहे. त्याचप्रमाणे नंदुरबारमधून देखील श्री बापू मराठे यांचा प्रवेश झाला. त्याचप्रमाणे नंदुरबार तालुक्यातील पाटोदा येथून श्री जयसिंग पवार यांचा देखील या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. तर अशा पद्धतीनं एक मोठ्या प्रमाणात प्रवेशाचा कार्यक्रम शहाद्यामधून देखील श्री गुड्डूबाई यांचा प्रवेश त्या ठिकाणी झालेला आहे. त्याचप्रमाणे नंदुरबारमध्ये अनेक कार्यकर्ते, ज्यात अल्पसंख्याक कार्यकर्त्यांचा मोठा भरणा ज्याला म्हणता येईल अशा कार्यकर्त्यांचा या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. शहाद्याचे निहाल, भाजपाचे निहालभाई यांचा देखील प्रवेश झालेला आहे. तर असंख्य कार्यकर्त्यांनी आज प्रवेश केलेला आहे. असं त्या ठिकाणी मोठा प्रतिसाद या संघटनात्मक मेळाव्याला मिळालेला आहे. आणि आजच्या ह्या मेळाव्यामध्ये अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास करत आणि शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराची प्रेरणा घेऊन आगामी निवडणूक आम्ही आगामी वाटचाल या पक्षाची करणार आहोत असा विश्वास या ठिकाणी सर्वांनी व्यक्त केला.